बातम्या आहे जुन्नर येथून बदलापूर मधील चिमुरडीवर झालेला अत्याचार आणि कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ जुन्नर शहरामध्ये ग्रामदैवत गणपती मंदिर रविवार पेठ ते नगरपालिका पर्यंत कॅंडल मार्च काढण्यात आला यावेळी माझे आमदार शरददादा सोनवणे सत्यशील दादा शेरकर अलकाताई फुलपगार तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी जुन्नर पोलीस स्टेशन चे पी आय अवजर साहेब यांना तालुक्याच्या वतीने गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे निवेदन देण्यात आले याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी पाहुया हॉस्पिटलमध्ये जी घटना घडली आहे ती अतिशय वेदनादायक आहे मानवी आणि मनुष्याला अशा पद्धतीने कृत्य करायचं कुठल्याही पद्धतीचा संस्काराचा भाग आपल्या हिंदुस्थानामध्ये नाही आपल्याला कल्पना आहे की कलकत्त्यानंतर आज बदलापूर या ठिकाणी देखील मुंबईच्या साडेतीन वर्षांच्या मुलीला आणि सहा वर्षांच्या मुलीला जे तिचं वृत्तांग आहे अशा ठिकाणी ज्या वेळेला दुखायला लागल्यानंतर घरी आई म्हणून चौकशी केली आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यावेळेला लक्षात आलं की या लहान लहान बालकांवर सुद्धा काही नरांनी अत्याचार केला आणि काय चाललंय अखंड भारतामध्ये खरंतर हा सोन्याचा विचाराचा भारत या भारतामध्ये अशा कुठल्या गोष्टी क्लेशदायी आहे दुःखदायी आहे आपल्या कल्पना आहे की ज्या वेळेला सुरत तुटलं आणि सुरतेवर छापा घातल्यानंतर कल्याणची सुभेदार त्यांची मुलगी तर छत्रपती शिवरायांच्या छाप्यामध्ये आली आणि सरदारांनी ज्या वेळेला पेश केली त्यावेळेला महाराजांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अखंड हिंदुस्थानची सगळ्यात मोठी दौलत काय असेल तर ती दौलत आहे आपल्या बहिणीचे आपरूप आणि आपल्या आया बहिणींचे आबरू आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये गुलाम होऊन देणार नाही त्यांना साडी थोडी करून त्यांना पाठवा आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुरक्षित नेऊन त्यांना पोचवा अशा पद्धतीचा आदेश फरमान छत्रपती शिवरायांनी आपल्या असलेल्या राज्य कारभारामध्ये सर्वांसमोर ते उभं करून दाखवलं संपूर्ण जगाला हवं वाटेल की पूर्ण संपूर्ण जगाने त्याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचा राजा काम करू शकतो हे पहिल्यांदा त्यावेळेला सोळाशेच्या कालखंडामध्ये इसवी सन सोळाशेच्या कालखंडामध्ये लोकांना अनुभवायच मिळतो आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं की आज या छत्रपती शिवरायांच्या हिंदुस्थानामध्ये होतंय काय चाललंय काय अमानुष पद्धतीने नाराज जे वागतात त्यांना जात नाही धर्म नाही पक्ष नाही प्रांत नाही मानवतेला हा कलंक काय आणि म्हणून अतिशय शांततेने कुठेही आवाज न करता साध्या मोबाईलचे रिंग सर न वाजता हा मोर्चा कमी शॉर्ट नोटीसमध्ये दुपारी तीन साडेतीन वाजता मनामध्ये आलं की गृह खात्याला या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि अखंड गृह खात्याला मग ते भारताचं गृह खाता असेल किंवा राज्याचं गृह खाता असेल या लोकांनी कोणत्याही परिस्थिती कायदे आहेत आपल्याकडे फक्त ते कडक करा ज्या लोकांवर अशा पद्धतीचा संवेशन झाला असेल किंवा गृह दाखल झाला असेल याची चौकशी करून जो गुन्हेगार सापडेल त्याला जन्मठेप न होता फाशी व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत तमाम जुन्नरकर जुन्नर वासियांच्या वतीने तिथे सन्मान्य दादा असतील किंबहुना हे जुन्नर असेल असतील अलकताई फुलपाकर या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व असलेले रहिवाशी तीच भावना घेऊन आज आहे विषय म्हणजे आज आदिवासी पाण्यातली मुलं आणि मुली इथं आलेली आहे खाली त्यांना सुद्धा अतिशय वाईट वाटलं ही गंभीर गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना तयार करून दिली त्या घटनेचा अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेचं संरक्षण व्हायला पाहिजे आणि मुलींना सावित्रीबाईंनी एवढा पुढाकार दिला आता शिक्षणाचा पुढाकार मिळाला आहे आणि मिळालेल्या पुढाकाराचा अर्थ असा आहे की त्या कितीही वाजता जरी घराच्या बाहेर जरी निघाल्या तरी त्यांना स्वातंत्र्य पद्धतीने वाटता आलं पाहिजे काही काही लोक चेष्टा करतात म्हणतात की मुलींनी कशाला निघायचं सहाच्या पुढे बाहेर सातच्या पुढे बाहेर म्हणजे कोणाची मोगलाय मान्य काय ते की महिलांना जर आपण अशा पद्धतीचं रिस्ट्रिक्शन द्यायला लागलो तर हे स्वतंत्र भारताचा अर्थ काय होतो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा अर्थ काय होतो डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा अर्थ काय होतो सावित्रीबाईंच्या विचारांचा अर्थ काय होतो विवेकानंदांच्या संस्कृतीचा अर्थ काय होतो आणि ह्या सगळ्यांचा जर अर्थ जर तुमच्या आमच्या मनामध्ये जर समजा तो निर्भीडपणाचा असेल तर ती निर्भरता आम्हाला हवी आहे एकही माता बगिनीचा अत्याचार कालखंडामध्ये हिंदुस्थान सहन करणार नाही हा जाहीर निषेधाचा मोर्चा मुख्य मोर्चा आणि त्याचं निवेदन आम्ही या पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय पंकजी देशमुख यांना पाठवलेला आहे त्याच्यासाठी अवसर साहेब जे पी आय आहे पोलीस स्टेशनचे यांच्या माध्यमातून ते आम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन याची दखल घेतली जावी आणि गृह खात्याला याचं निवेदन जावं आम्ही सगळे मंडळी शिवभूमीतले आहोत शिवभूमीच्या वतीने खरंतर या वंदनीय भूमी आहे याच्यातून जो सर आदेश निघतो त्याचा आदेश नाही सर आदेश त्या सर आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि या सर्वसामान्य जनतेच्या असलेल्या मान्य आहेत त्या मागणीला शिक्का वाटतो व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशीपासून कोणी वंचित राहू नये फाशी हे व्हायलाच पाहिजे अशा नानाला म्हणा त्या जास्तीत जास्त भाषे या होत गेल्या तर मला असं वाटतं की हे प्रमाण किंबहुना हा उद्रेक किंबहुना सर्वसामान्य असलेल्या महिलांना किंवा मुलींना त्या पद्धतीचं कुठल्याही बाबतीतलं त्या ठिकाणी आपल्याला अनादर किंवा भीती वाटणार नाही अशी भावना व्यक्त करतो त्यांच्याबद्दल ही कृत्य घ घटना घडली तर ज्या कलकथ्यातल्या आमची महिला वगैरे त्याच्यामध्ये खून झाला तिच्याप्रती सद्भावना व्यक्त करतो तिच्याप्रती श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या मुलींवर अत्याचार झाला छोट्या छोट्या त्यांनाही परमेश्वर कृपेने त्यांना लवकरात लवकर परमेश्वर त्या सगळ्या असलेल्या त्यांच्या मनावर आघात झाला आहे मनावर आघात झाला आहे त्या आघातातून बाहेर पडून त्या नराधामांना फाशी व्हावी अशी पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून गृह खात्याच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे जे काय प्रत्येक राज्याचे गृहमंत्री आहे त्यांनी कडक आदेश करावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो